नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण शनी जयंतीच्या दिवशी कुणी आणि कोणत्या सेवा कराव्यात, कशा कराव्यात याबद्दल जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या. 6 जून गुरुवारी शनी जयंती आहे आणि त्याचबरोबर वैशाख अमावस्या सुद्धा येत आहे. वैशाख अमावस्येच्या दिवशीच शनी जयंती साजरी केली जाते. हा दिवस शनिदोष, शनिची साडेसाती, शनीची महादशा असणाऱ्या लोकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण शनेश्वर जयंतीच्या दिवशी या सेवा केल्याने शनी महाराज प्रसन्न होतात आणि कुंडलीत आलेला शनिदोष, मागे लागलेली साडेसाती संपून जाते. त्यामुळे शनी महाराजांच्या या सेवेने त्यांना प्रसन्न करून घ्या. खरं तर शनी महाराज ही न्यायाची देवता आहे. तुम्ही जसे कर्म कराल तसे तुम्हाला फळ देतात आणि तुम्ही जर चुकीचे कर्म केले तर त्या कर्माची शिक्षाही तुम्हालाच भोगावी लागते. त्यामुळे आपल्याच हातून कधीतरी घडलेल्या चुकीची शिक्षा यालाच आपण साडेसाती म्हणतो. या पृथ्वीवर कोणताच असा मनुष्य नाही की ज्याच्या हातून काही चूक झाली नाही. प्रत्येकाच्याच हातून कधीतरी चूक होते, परंतु पुढे आपण चांगलं वागत राहिलो, न्यायाने वागलो तर साडेसाती नष्टही होते. धर्मशास्त्रानुसार भगवान शनिदेवाला कर्मफळाचा दाता म्हटलं जातं. त्यांच्याकडे व्यक्तीच्या सर्व कामांचा लेखाजोखा असतो. त्यानुसार शनिदेव व्यक्तीला फळ प्रदान करत असतात. तर ज्यांना शनी संबंधित काही समस्या आहेत त्यांनी शनी जयंतीच्या दिवशी शनी मंदिरात जायचं आहे. तुमच्या जवळपास जे कोणते शनीचे छोटे मोठे मंदिर असेल तिथं जायचं आहे. मंदिरात गेल्यावर शनी महाराजांना विशेष करून काळ्या मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे. तुम्ही हे तेल शनी महाराजांच्या चरणांवर किंवा मंदिरात चालू असणाऱ्या दिव्यामध्येही वाहू शकता. तुमच्याकडे मोहरीचं तेल उपलब्ध होत नसेल तर तुम्ही साधं तेलही नेऊ शकता. तुमच्या इथे शनी मंदिरामध्ये महिलांना प्रवेश नसेल तर ही सेवा घरातील पुरुषांनी करावी. त्यानंतर शनी महाराजांना रुईच्या फुलांची माळ अर्पण करावी. तेलाबरोबरच तुम्ही काळे तीळ, काळी मोहरी, काळी उडीद डाळ ही शनीचरणी अर्पण करू शकता. आणि शनी महाराजांसमोर बसून शनी कवच किंवा शनी स्तोत्र पठण करावं. या दोनपैकी कोणतेही एक स्तोत्र पठण केल्यास शनिदेवासंबंधित सर्व समस्या दूर होऊ शकतात. शनिदेवानं स्वतः असे अभिवचन दिले आहे की शनी कवच जो कुणी खऱ्या मनाने पठण करेल, वाचेल, त्याला शनिदेवाकडून कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. तुम्ही या स्तोत्राचं पठण सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी केव्हाही करू शकता. त्यानंतर हे स्तोत्र तुम्ही फक्त शनी जयंतीच्या दिवशीच नाही तर शनिवारी सुद्धा म्हणू शकता. याने शनी महाराजांची तुमच्यावर सदैव कृपा राहील. हे स्तोत्र तुम्हाला एकदा किंवा 11 वेळा म्हणायचं आहे. तुम्हाला जर हे स्तोत्र म्हणता येत नसेल किंवा मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही 108 वेळा या दिव्य मंत्राचा जप करावा. तो मंत्र असा आहे: ओम शं शनेश्वराय नमः, ओम शम शनेश्वराय नमः हा शनिदेवाचा मंत्र आहे आणि खूपच प्रभावी असा आहे. या मंत्राच्या प्रभावाने शनिदेव लवकर प्रसन्न होतात. त्यानंतर मंदिरामध्ये शनी महाराजांना काळ्या पदार्थापासून बनवलेला प्रसाद अर्पण करावा. त्यानंतर या दिवशी काही गोष्टी दान केल्याने तुम्हाला त्याचे शुभ परिणाम दिसू लागतात. त्या गोष्टी कोणत्या? तर काळ्या रंगाची छत्री, काळे तीळ, काळ्या रंगाचे बूट, चप्पल, काळी उडीद डाळ या गोष्टी दान करू शकता. अशा प्रकारचे दानधर्म केल्यानेही खूप जास्त शुभ फळ मिळते. त्यानंतर याच दिवशी हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमानाचं दर्शन घ्यावं आणि हनुमान चालिसाचं पठण करावं आणि त्याचबरोबर तुम्ही सुंदरकांडही म्हणू शकता. हनुमान चालिसा तुम्ही जास्तीत जास्त 11 वेळा किंवा एकदाही म्हणू शकता. कारण असं म्हणतात की शनिदेवाने हनुमानाला वरदान दिले होते की जो कोणी बजरंग बलीची पूजा करेल, त्यांच्या चरणी शरण जाईल, त्याच्यावर शनीचा अशुभ प्रभाव पडणार नाही. त्यानंतर तुम्ही जर 11 शनिवार शनी मंदिरात जाऊन शनी महाराजांचं दर्शन घेतलं, त्यांचा मंत्र जप केला, त्यांना तेल तीळ वाहिले, त्यांची मनापासून पूजा केली तर याने तुमची शनी दोषातून लवकरात लवकर मुक्तता होते. परंतु ज्यांना दर शनिवारी शक्य होत नाही त्यांनी वर्षातून एकदाच येणाऱ्या शनी जयंतीला या सेवा आवर्जून कराव्यात. त्यानंतर शनीची वक्रदृष्टी तुमच्यावर पडू नये यासाठी या दिवशी तुम्ही मराठीतून शनी महात्म्यही वाचू शकता. तर अशा योग्य पद्धतीने जर तुम्ही शनिदेवाची पूजा केली तर तुमची शनिदोषातून कायमची मुक्ती होईल आणि तुमच्यावर शनिदेवाची अखंड कृपा राहील. तर अशा पद्धतीने ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.